नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मस्तपैकी आपण बनवतोय कुरकुरीत असा चिवडा. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला ते इथं सर्व चिवड्याची तयारी करून घेतली आणि कसं प्रमाण घेतलं ते सुद्धा आता पुढं चालून मी सांगते. तर 2 किलो इथं आपण भडंग मुरमुरे घेतले, 1 किलो आपण इथं मक्याची पापडी घेतली आणि बाकीचं सुद्धा साहित्य घेतलं. तर चला लगेचच आपण आता पापड्या सुरुवातीला तळून घ्यायच्या, जेणेकरून कुठलीही तळण्याची गोष्ट असली तर ती पापड्या वगैरे असल्या तर त्या अगोदर तळून घ्यायच्या, म्हणजे छानपैकी फुलल्या जात्या. त्याच पद्धतीने आपण सर्व पापड्या तळून घेतल्या. लगेचच आपण खोबरं घेतलं ते सुद्धा तळून घ्यायचं. तर सगळं साहित्य मी पावशेर पावशेर घेतलं. तर खोबरं पावशेर छोटे छोटे काप करून घेतले पातळसे आणि ते सुद्धा छान तळून घेतले, जेणेकरून इथं पंढरपूर डाळ घेतली ती पावशेर घेतली, शेंगदाणे पावशेर घेतले. तर याच्यामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर हे सगळं साहित्य मी पावशेरच्या मापाने घेतलं. चला आता खोबरं तर छानपैकी तळून झालं. लगेचच आपण आता इथं शेंगदाणे घेतले, शेंगदाणे कच्चे घेतले आणि कच्चे शेंगदाणे घ्यायचे, छानपैकी खरपूस होईपर्यंत इथं तळून घ्यायचे. तर चला 2 बॅचमध्ये मस्तपैकी आपण इथं शेंगदाणेसुद्धा तळून घेतले आणि इथं पंढरपुरी डाळ घेतली तीसुद्धा पावशेर घेतलेली आहे. तर तीसुद्धा मस्त थोडासा कलर चेंज होत, जेणेकरून ती अगोदरच भाजलेली असती, जास्त वेळ तिला लागत नाही. आणि बघू शकता गॅस कमी करून छानपैकी तीसुद्धा आपण इथं भाजून घ्यायची. तर 2-3 बॅचमध्ये तीसुद्धा आपण थोडी थोडी करून इथं भाजून घेतली, जेणेकरून इथं वेळ लागतो डाळ हे करण्यासाठी, गोळा करण्यासाठी, त्याच्यामुळं गॅस थोडा कमी करायचा आणि छानपैकी सर्व डाळ अशा पद्धतीने एक ताटामध्ये काढून घ्यायची. तर मस्तपैकी डाळ वगैरे सर्व तळून झाली आणि इथं लसूण घेतलं आहे आपण 10 ते 15 मोठ्या कांड्या आणि सोलून आणि मस्तपैकी इथं अशा थोड्याशा फोडून घेतल्या, म्हणजेच इथं आपण खलबत्त्यामध्ये टेचून घेतल्या, त्याने छानपैकी सुगंध येतो आणि छान असा कुरकुरीत आपला लसूणसुद्धा होतो. तर मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण लसूणसुद्धा तळून घेतला. लगेचच आपण आता कढीपत्ता तळून घ्यायचा. तर कढीपत्तासुद्धा पूर्णपणे आपण इथं स्वच्छ करून घेतला, जेणेकरून धुवून पुसून आणि म्हणजे छानपैकी तो कुरकुरीत होतो. पाणी वगैरे अजिबात काही ठेवायचं नाही, तर मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत इथं आपल्याला तळून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपला जो मुरमुऱ्याचा चिवडा आहे तो असा लूज पडत नाही किंवा होत नाही. तर चला लगेचच छानपैकी कुरकुरीत इथं कढीपत्तासुद्धा तळून घेतला. तर लगेच इथं मोहरी घालून घेतली, छोटी वाटी भरून मोहरी घालून घेतली, तीसुद्धा छान अशी तडतडून होऊन द्यायची.
तर इथं मी जेणेकरून जे मसाला होता तर इथं सोहानाचा चिवडा मसाला तर तो 100 ग्रॅम इथं घेतला एक पाकीट. थोडीशी हळद 2-3 चमचे आणि इथं लाल तिखटसुद्धा घेतलं आहे. तर ते छानपैकी कमी गॅस करायचा आणि मस्त असं परतून घ्यायचं, अजिबात जळून द्यायचं नाही. तर मसाला भाजताना छानपैकी काळजी घ्यायची, जेणेकरून इथं मसाला जर करपला तर अख्ख्या आपल्या चिवड्याचा करपट वास येतो. आणि जो मी लसूण तळून ठेवला होता तो सुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतला आणि छानपैकी थोडासा मंद गॅसवर मसाला आणि लसूण मस्त परतून घेतला. आणि लगेचच 2 बॅचमध्ये मी आता इथं मुरमुरे करून घेतले, जेणेकरून आपल्याला मिक्स करायला सोपं जातं. तर मोठ्या पातेल्यामध्ये 2 बॅचमध्ये टाकून घेतले. त्याच्यातच तशा पद्धतीने मी मसालासुद्धा आता टाकून घेते. प्रत्येक साहित्य मी तळून घेतलेलं ते दोन्ही बॅचमध्ये सारखं प्रमाणामध्ये टाकून घ्यायचं. तर मी ती हिरव्या मिरचीचा वापर केला नाही, तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल तर जरूर टाका, पण जेणेकरून हिरवी मिरची छानपैकी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची, जेणेकरून तिच्यामध्ये थोडासा ओलावा राहिला तर आपला चिवडा असा लूज पडतो किंवा मऊ होतो, अशा पद्धतीचा होतो. जेणेकरून हे भरपूर प्रमाणात चिवडा आहे तर जास्त दिवस राहायचा आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर चला पापड्यासुद्धा टाकून झाला, सर्व साहित्य टाकून झालं आणि लगेचच मिक्स करून घ्यायचं. तर छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर इथं मी आता वरतून मीठ टाकणार आहे, तुम्ही मसाल्यामध्ये टाकू शकता. तर चला अशा पद्धतीने छानपैकी मिक्स करून घ्यायचं. पूर्णपणे साहित्य आपण टाकून घेतलं. तर बाकी मसाला अजून शिल्लक आहे तो सुद्धा आपण त्याच्यातच टाकून घेऊ, म्हणजे छानपैकी आपल्या मुरमुऱ्याला कलर येतो. तर चला दोन्ही पातेल्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलं. आपला चिवडा मिक्स करून घ्यायचा आणि राहिलेला जे मसाला आपण परतून घेतला होता तेलामध्ये तो सुद्धा आपण घालून घेणार आहे, म्हणजे आपल्या मुरमुऱ्याला छान असा कलर येतो. आणि नंतर आपण शेवट इथं कढीपत्ता जो कुरकुरीत तळून घेतला तो घालून घ्यायचा. चला तर मस्तपैकी मिक्स करून झालं आणि राहिलेला मसालासुद्धा टाकून घेतला. तर बघू शकता कलर असा सुंदर आलाय आणि लगेचच कढीपत्तासुद्धा घालून घ्यायचा. कढीपत्ता शेवटी घालायचा नाही तर एवढे मुरमुरे आपण जे मिक्स करतो त्याच्यामध्ये एकदम ते कुरकुरीत होतो, तर सगळा चुरा होऊन जातो. तर अशा पद्धतीने शेवटी आपण इथं कढीपत्ता घालून घेतला आणि तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा.
दोन्ही पातेल्यामध्ये आपण सारखं साहित्य टाकलं आहे आणि मस्तपैकी मिक्स करून घेतलं. तर बघू शकता मस्त असा कलर आला आहे आणि छान असं मिक्स करून झालं. मोठ्या मोठ्या पातेल्यांमध्ये घेतलं तर मस्त असं मिक्स करून होतं. तर चला चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त परत पुन्हा मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून इथं मसाल्यामध्ये सुद्धा तुम्ही परत त्यांनी मीठ टाकू शकता. तर मी इथं वरून टाकले. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि लागलंच तर वरूनसुद्धा आपण टाकू शकतो, जेणेकरून मग जास्त प्रमाणात असलं तर आपण अंदाज घेत मीठ टाकू शकतो. तर दोन्ही पातेल्यामध्ये मस्तपैकी इथं मीठ टाकून घेतलं. चला तर मस्तपैकी आपला आता भडंग मुरमुऱ्याचा चिवडा तयार झाला आहे. साध्या सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.